आता बघा मला एक तुमच्याकडून एक वेगळं उत्तर पाहिजे की हे कदाचित सरांनी सुचवलं नसतं पुतण्याने तुमच्या आणि तुम्ही हे मार्गदर्शन वापरण्याचा निर्णय घेतला नसता तर आज ह्या प्लॉटची परिस्थिती काय असती?
मोडायच्या स्टेजला
मोडायच्या स्टेपला होतो आम्ही.
बरोबर आहे का नाही?
हो हो.
सुधरत नाही म्हणलं काय काय
नव्हते नव्हते नव्हते.
आणि आता
मग अ, हं.
बरं का आता जर तुम्हाला असं म्हणलं तुम्ही जेवढे पैसे दिले तेवढे आम्ही तुम्हाला देतो आता मोडा
हं. हो. नाही नाही. <laughs> मो- नाव मोडील.
एक चाललंय आपलं आम्ही म्हणणार नाही तुम्ही म्हणणार नाही तो पार्ट वेगळा आला पण आता मोडा मूड वाटायसारखा वाटतंय का नाही म्हण का नाही म्हणणार आणि मूड पण का वाटतं की कुणीही त्या परिस्थितीत गेल्यानंतर मानसिकता तशीच होती म्हणजे ह्यात कुणीही मी कुबावणी नाही म्हणत विषय काय झालाय आज की आपल्याला ह्या परिस्थितीवरती मात करायची
हो हो. हो ना. नाही नाही. हां हां.
आणि कमीत कमी असं म्हणलं तरी पाच लाखाचा आहे कमीत कमी बरं, कमीत कमी
हा. आणि मला काय म्हणायचं बघा अजून अजून एक मला तुमच्याकडून स्पष्ट उत्तर पाहिजे संजय सर ऐका मला एक उत्तर तुमच्याकडून स्पष्ट कुठलं पाहिजे नऊ महिन्यात तुमचा ही टोटल झाडं किती दा
तर एक लाखाच आहे ना तरी तेरा पाच पासष्ट.
सतराशे साठ.
सतरा साठ सतराशे साठ झाडांना नऊ महिन्यात तुमचा टोटल खर्च किती झाला जे काय अंदाजपत्र तुमच्याकडे असेल ते
जवळजवळ एक पन्नास.
एक पन्नास म्हणजे दीड लाख ओलांडलाय तुम्ही बरोबर मग दीड लाख जर ओलांडलाय आणि आपलं मार्गदर्शन किती हजारात घेतलं होतं
एक लाख पन्नास हो दीड लाख रुपये घेतले हो ओलांड ओलांडलो. आपलं मार्ग तेरा हजार रुपयाचं फक्त.
मग तेरा हजार रुपयात तुम्हाला रिझल्ट भारी वाटतो का तुमचं दीड घेतला त्यात समाधान होती?
तेरा हजार रुपयातच रिझल्ट भारी झाला हो माझा साहेब. दीड लाखांना नाही झालेला.